ठाण्यातील किसन नगर नंबर दोन येथे सूर्योदय मित्र मंडळ ठाण्याचा इच्छापूर्ती यांच्या माध्यमातून गणेशोत्सव अतिशय उत्साहात साजरा केला जातो. यंदा ह्या उत्सवाचे तिसावे वर्ष असून धर्मवीर टू सिनेमाची संपूर्ण टीम ही गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी ठाण्यात दाखल झाली होती. नगरसेवक आणि ठाणे महानगरपालिका सभापती शिक्षण समिती योगेश जानकर यांनी ठाणे येथील किसन नगर नंबर दोन येथे आनंद आश्रमाचा देखावा उभारला आहे. गुरुवर्य धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांचा इतिहास जिवंत राहावा या हेतूने मंडळाच्या माध्यमातून आनंद आश्रमाचा देखावा उभारला गेल्याचे सांगण्यात येते. यावेळी धर्मवीर स्वर्गीय आनंद दिघे यांचे प्रतिरूपसुद्धा साकारण्यात आले आणि पुन्हा एकदा धर्मवीरांच्या आठवणी जाग्या झाल्या. नगरसेवक योगेश जानकर यांच्या हस्ते धर्मवीर टू च्या सगळ्या टीमच्या सदस्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी धर्मवीर टू टीमच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रेक्षकांनी हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहावा अशी प्रेमळ विनंतीसुद्धा करण्यात आली. नगरसेवक योगेश जानकर आणि त्यांच्या पत्नी समाजसेविका डॉक्टर दर्शना योगेश जानकर यांच्या माध्यमातून किसन नगर परिसरात अनेक लोकोपयोगी उपक्रम राबवले जातात. आपल्याकडून जमेल तेवढे सहकार्य आणि जनतेची सेवा करतच राहू आणि जनतेने दिलेली साथ यामुळे या सगळ्या गोष्टी शक्य होतात अशा भावना नगरसेवक योगेश जानकर यांनी व्यक्त केल्या.
वतीने सर्व गणेश भक्तांचं आणि मान्यवरांचं हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. सूर्योदय मित्र मंडळाच्या वतीने हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत. धर्मवीर पार्ट टू, धर्मवीर पार्ट टू या मराठी चित्रपट.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा.
गणपती बाप्पा.
योगेश जानकर साहेब यांच्या हस्ते शाल आणि पुष्पगुच्छ देऊन जाहीर सत्कार करण्यात आलेला आहे.
धर्मवीर टू सिनेमाची टीम ठाण्यातील किसन नगर या विभागात दाखल झालेली आहे.
बोला गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
मान्य श्री मंगेश देसाई साहेब यांचं सूर्योदय मित्र मंडळाच्या वतीने जाहीर सत्कार इथे शाल आणि पुष्प देऊन जाहीर सत्कार करण्यात येत आहे. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. क्षितिज देसाई साहेब यानंतरचा सत्कार करण्यात येत आहे, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यायची आहे. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. जाहीर सत्कार सूर्योदय मित्र मंडळाच्या वतीने इथे करण्यात येत आहे. आपले स्थानिक नगरसेवक मान्य श्री योगेशजी जानकर साहेब यांना मी विनंती करतो, त्यांनी दोन शब्द बोलावे.
सर्वात प्रथम
काळ त्यावेळी सर्व धर्मवीर आनंद दिघे साहेब पण अशी लहान मुलांना एक एक किट वाटत होते, खेळण्याच्या वस्तू आम्हाला देत होते. मंगल मूर्ती उद्योजन करण्यात येते. बोला गणपती बाप्पा.
यांच्यातर्फे मी तुमचं आणि किसन नगर रहिवासी यांच्यातर्फे मी तुमचं खरंच ओक साहेब, मंगेश देसाई साहेब, कर्जे साहेब आणि सर्वांचं, लिमे साहेब असतील, दाते साहेब असतील, सर्वांचं मी आभार मानतो. तुम्ही वेळात वेळ काढून इथे आलात आणि जे आमच्या कलाकारांनी, आमच्या किसन नगरच्या मुलांनी आणि मंडळाच्या मुलांनी खास करून जसं तुम्ही धर्मवीर दाखवून आम्हाला परत एकदा त्या उजाळ्यात, मी जेव्हा दहावीला होतो तेव्हा दिघे साहेबांचं ते झालं, हे गणपतीचे दिवस होते, त्या मंडळाला भेट दिलं. माझं घर इथे होतं. दोन दिवस अगोदर माझ्या घरी दर्शन घेऊन गेले आणि दोन दिवसांनी तो अपघात झाला आणि ती आठवण आम्हाला आहे. दिघे साहेबांचा सहवास मलाही थोडाफार लाभला आहे आणि मीही कानाखाली खाल्लेली आहे हेही सांगतो. म्हणजे साहेबांचा आशीर्वाद मला भेटलेला आहे आणि साहेबांनी मला हॉस्टेलला पाठवलं होतं दोन वर्ष, म्हणजे साहेबांचा एवढा आशीर्वाद होता. आणि खरंच आज तुम्ही इथे आलात आणि जो उजाळा मला भेटला, या एकनाथ शिंदे साहेबांचं किसन नगर हे त्यांचा बालेकिल्ला आहे. इथून शाखा प्रमुख पासून ते मुख्यमंत्री या किसन नगरमधून झाले आणि त्याच किसन नगरमध्ये आज आम्हाला दिघे साहेबांचा साकारला प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि चांगल्या प्रकारे झाला असेल असं वाटतंय. आणि तुम्ही धर्मवीर, आम्ही सगळ्यात जास्त शो देसाई साहेब साहेब ठाण्यामध्ये म्हणजे सर्वात जास्त बचत गट आमचे आहेत. दर्शना जानकर या त्यांच्या अध्यक्ष आहेत आणि सर्वात जास्त शो आम्ही घेतले होते एकामेकीला. आणि सत्तावीस तारखेला माझ्या मुलाने मगाशी मला आठवण केली, तेरा मेला रिलीज झाला होता तेव्हा माझ्या मुलीचा बर्थडे होता, सत्तावीसला आता माझ्या मुलाचा बर्थडे आहे. हा योगायोग आहे. आणि यावेळी पण आपल्याला धर्म युट्यूब बघायला जायचं आहे. सर्व महिलांनी महिलांनी तुम्हाला पण सगळ्या आणि सगळ्यांनी जायचं, तुम्हाला शुभेच्छा देतो आणि खरंच तुम्ही इथं आला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यात आधी जानकर साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आम्हाला इथे येण्याची संधी दिली आणि आम्हाला पुन्हा एकदा आनंद आश्रम दाखवला. मला तर म्हणजे लग्न करून एखादी मुलगी सासरी जाते आणि काही महिन्यानंतर ती माहेरी येते तेव्हा तिला कसं वाटत असेल तसं मला आत्ता वाटतंय. कारण कारण पहिल्या भागाचं शूटिंग पंचावन्न छप्पन दिवस आम्ही आनंदाश्रमात केलं, या भागाचं दहा पंधरा दिवस केलं आणि आता शूटिंग संपून बराच काळ लोटलाय आणि त्यानंतर कित्येक दिवसांनी परत हा आनंदाश्रम पाहायला मिळाला. त्यामुळे मला परत मी शूटिंगच करतोय की काय असं वाटतंय, इतकं अप्रतिम बनवलेलं आहे. आणि ज्यांनी बनवलाय सचिन पांचाळ, त्यांचा आमच्या टीम तर्फे मनपूर्वक त्यांना शुभेच्छा आणि खूप कौतुक. आणि सत्तावीस सप्टेंबरला तुम्ही सिनेमा बघणार आहात, मला आवाहन करण्याची गरज नाही, मला माहिती तुम्ही बघणार आहात. धन्यवाद.
आणि फार वेळ तुमचा घेणार नाही. अतिशय सुंदर स्वागत तुम्ही आमचं केलं, त्याबद्दल मनपूर्वक आभार. किसन नगर किसन नगर हे खूप काळ ऐकून होतो, पहिल्यांदा इथे येणं झालं आणि आल्यावर खरोखर सांगतो, अतिशय उत्तम परिसर आहे आपला. त्यात तुम्ही आम्ही इतके दिवस जे विश्व जगतो आहोत आनंदाश्रमाचं आणि इतर सगळं, अर्थात सेटवर, तर ती सगळी आमची अतिशय लाडकी, आपल्या सगळ्यांची लाडकी आणि पूज्य श्री आरमाडा गाडी असेल, साहेबांचा पुतळा असेल, आनंदाश्रमाचं सेट असेल, हे सगळं फार उत्तम उभं करून एक काळ गोठलेला आहे या सगळ्यामध्ये. तर असंच दरवर्षी, आणि मला तर तिसावं वर्ष आहे आपल्या इच्छापूर्ती गणेशाचं, तर असंच अविरत मंडळ चालू राहो आणि आम्ही दरवर्षी इथे येण्याचा प्रयत्न करू. शंभर.
होतो तो कालांतराने मुख्यमंत्री होतो, त्यामुळे त्यांच्या तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
सूर्योदय मित्र मंडळाच्या सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा. आज आनंदाश्रमाचा तुम्ही देखावा उभा केला, ही किती सुंदर गोष्ट आहे की ज्या दिघे साहेबांनी गणेशोत्सवावर सर्वात जास्त प्रेम केलं त्या दिघे साहेबांच्या ठाण्यात त्यांच्याच आनंदाश्रमाचा आज योगेशजींनी देखावा उभा केलाय. मगाशी योगेशजी म्हटले की योगायोगाने त्यांच्या मुलीच्या मुलाच्या वाढदिवसाला, तसं नाहीये, आम्ही ठरवूनच केले. कारण का मुलीच्या वाढदिवसाला केलं गेल्या वेळी तर पिक्चर सुपर हिट झाला, आता पोराच्या वाढदिवसाला करतोय सुपर डुपर हिट झालं पाहिजे.
आणि विशेष करून सर्व पालकांना माझं सांगणं आहे, कृपा करून हा सिनेमा एकटे जाऊन पाहू नका, मुलाला मुलीला बरोबर घेऊन जाऊन पहा. कारण शाळेतल्या मुलांच्या मनातून गणित इंग्रजीची भीती काढण्याचं काम सर्वात जास्त चांगलं आनंद दिघे साहेबांनी केलंय, जे या सिनेमात आम्ही दाखवलंय. त्यामुळे त्यामुळं हा सिनेमा बर दिघे साहेब किती मोठा माणूस होता, काय म्हणजे आपण बोलायचं का शक्य, खूप मोठे माणूस होते ते. जेवढे मोठे होते, मग मोठ्या माणसाची गोष्ट ही मोठ्या पडद्यावरच पाहिली पाहिजे, कळलं का? कारण आमचे निर्माते मंगेश देसाई साहेबांनी त्यांचं सर्वस्व पणाला लावलंय या सिनेमासाठी, कारण त्यांच्याही खांद्यावर एकेकाळी दिघे साहेबांचा हात पडला होता. त्यामुळं त्यांच्याच आशीर्वादाने या सिनेमाचा दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा किती भाग आले तरी ते कमी पडणार आहेत, कारण दिघे साहेबांनी जगलेला त्यांच्या आयुष्यातील रोजचा दिवस हा एक सिनेमा आहे, हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. जे दिघे साहेबांबरोबर जगले त्यांनी आणि ज्यांनी दिघे साहेबांच्या गोष्टी ऐकल्या त्यांनी सुद्धा हा सिनेमा एकत्र पाहायचा, एवढंच लक्षात ठेवा. आनंद दिघे, गुरुवर्य आनंद दिघे. धन्यवाद.